तर नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत कुर्डवाडी या बसस्थानकला. तर कुर्डवाडीमध्ये स्टँडमधनं फोन आला होता की कुर्डवाडीमध्ये एक व्यक्ती आहे बेवारस अवस्थेत, कपडे वगैरे घाण झालेले आहेत त्यांचे, त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याची गरज आहे. तर आपण आज कुर्डवाडीमध्ये आलेलो आहोत. पाऊस भयानक होता, आत्ताच पाऊस थांबलेला आहे मित्रांनो. या दादाला माणूस म्हणून एक हात मदतीची देण्याची गरज आहे आणि ते आपण नक्कीच देतोय. तरी तुमच्या जर लोकेशनमध्ये कुठं अशी लोकं दिसली तर कृपया करून व्हॉट्सअपला जो हा नंबर दिसतोय व्हॉट्सअपला त्याला करंट लोकेशन आणि त्यांचा लाईव्ह फोटो पाठवा. नक्कीच आम्ही तिथे येऊ आणि त्या माणसाला माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊ. तर सर्वप्रथम ह्या दादाला माणूस म्हणून एक हात मदत देण्याची गरज आहे. तर यांचा सुरुवातीला नाव विचारू. नाव काय दादा तुमचं?
ऐकत
नाव काय तुमचं?
ऐकत राहत
हा,
ऐकत राहत म्हणणं सांग.
नाव नाव काय तुमचं?
नाव काय तुमचं?
आमचं भरत भरत
हम्म भारत. पूर्ण नाव सांगा की.
भारत संत शिंदे संत शिंदे
भारत भारत संतोष शिंदे. गाव कुठलं?
गाव फुटवाडी
हा, गाव कुठलं?
फुटवाडी
कुर्डवाडी. मग घरी काय जात नाही तुम्ही?
नाही राहत.
का?
अडचण काय घरी जायला?
काय
नाही, घरी जायला अडचण काय? मुलं सांभाळत नाहीत का काय विषय काय आहे?
जात नाही कुठं, जात नाही.
घरी जात नाही का? जात नाही घरी?
हं. काय माहिती
हा,
जायचं जायचं
का जात नाही घरी? काय अडचण काय?
काय नाही, येतो जातो राहतो.
होय मित्रांनो, हे मनोरुग्णच आहेत हे निष्पन्न झालेलं आहे. तरी परत एकदा सांगतो की महाराष्ट्रात मनोरुग्णासाठी कुठंच आश्रम नाही. तर आपण महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम नाही म्हणून शांत बसलो नाही. आपण महाराष्ट्रात बेवारस अवस्थेत असणाऱ्या मनोरुग्णाला माणूस म्हणून एक हात मदतीचा देतोय. त्यांना दाढी कटिंग करून त्यांना नवीन कपडे देणे, कारण ते स्वच्छ राहिले तर ते आजारी पडणार नाही आणि आजारी जर नाही पडले त्यांचं आयुष्य वाढेल. पण ज्यावेळेस आश्रम आपला आश्रम होईल त्यावेळेस त्यांना नक्कीच आपण आश्रममध्ये घेऊन जाऊ, पण तोपर्यंत त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देणं गरजेचं आहे, ते आपण देतो. चला कपडे देतो तुम्हाला, या या.
चला.
तर मित्रांनो, त्यांची काय दाढी कटिंग करायची गरज नाहीये. तिथल्या काही समाजसेवकांना त्यांची दाढी कटिंग मागच्या आठवड्यात केलेली आहे. एक महिन्याखाली कधी केली कटिंग?
पंधरा दिवस झालं म्हणतात माझी कटिंग घेतल्या कोणी तर केली आहे, त्यामुळे कटिंग करू नका म्हणते ती, कपडे द्या. तर ह्यांना स्वच्छ करू आणि कपडे देऊ आणि यांची जेवायची सोय करू. आता तुम्ही म्हणत असाल एक दिवसापुरतं होय होईल का? एक दिवसापुरतं हे होत नाही. तर आता तुम्हाला सांगतो आमचा विषय काय, ह्या लोक ह्या मनोरुग्णाची स्वच्छता करायची, एक हॉटेलमध्ये जायचं, त्या हॉटेलमध्ये ह्यांना जेवण द्यायचं आणि त्या हॉटेलवाल्याला सांगायचं की दादा हे जर तुमच्याकडे आले तर ह्यांना जेवण पाणी द्या, काय असेल ते बिल आम्ही तुम्हाला महिन्याला Google Pay फोनपे करू. आणि हे सगळं होतंय तुमच्या मदतीनं. तर तुम्हाला या समाजकार्यात खरीचा वाटा द्यायचा असेल तर हा जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय हा जीपेला बी आहे आणि फोनपेला पण आहे, तर यथाशक्ती मदत करा आणि अशा लोकांना उपाशी राहणार नाही याची काळजी आपण नक्की घेऊ. मित्रांनो, आंघोळीची सोय केलेली आहे. तर सार्वजनिक बस स्टँडमध्ये बाथरूम आहे, त्या ठिकाणी त्यांना आंघोळीला घेऊन चाललोय. आंघोळ झाल्यावर परत आल्यानंतर Video दाखवतो, Video कंटिन्यू वॉच करा. मित्रांनो, आंघोळ करून आतनं बाहेर आलोय, त्यांना कम्फर्टेबल आत वाटणार म्हणून बाहेर येऊन परत कपडे बदलायला लागलोय. तर बघा मस्तपैकी शर्ट वगैरे आणलेला आहे आपण, टॅग वगैरे आहे त्याला ओके मध्ये. हात घाल. हम्म. पण नाही का तुम्हाला? नाही. बघा बसते का? बसली की? हा, एखादे वाचते या कानाला वगैरे गुंडळायचं परत टाकायला बरं का, झोपताना हे राहू दे खांद्यावर. नाश्ता केलाय करा नाही तुम्हाला? करायचं का? बरं चला जाऊ करू. पाहिजे चप्पल. मित्रांनो, माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन झालेला आहे आणि फरक हा तुमच्या समोर दिसत आहे. तर सर्वप्रथम त्यांची नाश्ता जेवणाची सोय करू आणि मग तुम्हाला यांच्याशी संभाषण करून कळवतो की आता बा कुठले आहेत आणि काय विषय आहे. चला.
भाजी घेऊ का पुरी भाजी घेऊ? हम्म? काय काय नाश्त्याला काय?
आता आले आले. खाते खाते.
खाऊ दे खाऊ दे, सावकाश खावा, गडबड करू नका, गडबड करू नका, सावकाश घ्या.
थांब सावकाश थांब.
एका हातानं खावा, कुठली पद्धत खायची. तर मित्रांनो, प्रेमाचा घात चारायला वेळच दिले नाही, भूक लागलेली बहुतेक त्यांना, तर लगेच कार्यक्रम चालू केला आहे. तर असू द्या, सावकाश जेवा. तर जेवणाची त्यांची स्पीड बघू शकता तुम्ही, स्पीडवरनंच अंदाज येते की त्यांना किती भूक लागली होती. त्यांना रोज जेवण कोण देतो यात?
आपलं करतो.
तुमचं जेवण असतंय काय? बरं बरं, चांगलं आहे, चांगलं.
तिथं काम करते, मागते, खाते, चहा पिते.
आता हाय खटाखट केले आता, मग आता जरा खटाखट केले जरा, कपडे लय घाण होते अंगावरचे.
हा. कोरोनामुळे तसलंच आहे बाबा, इथं देणं नाही होत. आम्हीच घरी सकाळी, दुपारना, रात्री डबं देतात होते त्यांना.
बरं बरं. तर मित्रांनो, सध्या आपण ज्या हॉटेलमध्ये आहोत त्या हॉटेलवाले त्यांना आज नाही तर बरेच वर्षापासून जेवण देतात.
हा हा.
तर जेवणाचा प्रश्न हा मिटलेला आहे. तर जोपर्यंत महाराष्ट्रातलं मनोरुग्णाचा आश्रम उपलब्ध होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याची पद्धत आपली हीच राहील. आणि अशा लोकांना पावसाळ्याचे दिवस आहे, हायजेनिक होऊन भिजून घाण कपड्यामुळं हायजेनिकमुळं आजारपण न येण्यासाठी आपण त्यांचं रोपडं पालटतो, त्यांना आंघोळ घालतो, त्यांचे कपडे बदलतो आणि जिथं शक्य आहे तिथं दाढी कटिंग सुद्धा करतो. आपल्या गाडीमध्ये दाढी कटिंगची मशीन आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण जिथं ज्या प्रकारे समाजसेवा करायची गरज आहे त्याच प्रकारे केली जाते. आणि हॉटेल ब कुर्डवाडी बसस्टँडमध्ये हॉटेल आहे, तर ह्या हॉटेलचे मालक त्यांना जेवणाचा सहकार्य करत आहे. त्यामुळं हा आपला चांगलाच मोठा टेन्शन गेलेला आहे आणि ह्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन नक्की त्यांच्याशी शेवटचा संवाद साधूया मित्रांनो.
चालू द्या.
तर मित्रांनो, यांची खाण्याची पद्धत बघा, घास चावत्यात आणि पुन्हा हे घास ह्याच्यातच ठेवतात. ते काय पद्धत आहे काय नाही, विषय अवघड आहे.
खावले का?
तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्या खायची पद्धत बघितली, चावायचं आणि परत त्याच्यात ठेवायचं आणि जेवढं लागतं तेवढं खायचं. तर हे मनोरुग्ण आहेत हे निष्पन्न झालेलं आहे. आणि मनोरुग्णाचा आश्रम आपल्या महाराष्ट्रात कुठंच नाही आहे. आणि ते हो-, ते होण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि अशा मनोरुग्णापर्यंत पोहोचून त्यांचा आपण एक सर्वे केल्यासारखं करतो की कुठल्या भागात किती मनोरुग्ण आहेत, हे पूर्ण आपलं लिखित असतं. तर ह्या ठिकाणी मनोरुग्ण आहेत, कुर्डवाडीमध्ये बरेच आहेत. तर यांनाही माणूस म्हणून एक हातमध्ये देण्यात आलेला आहे. आणि इथं सांगण्यात आलं की यांचं शिक्षण पंधरावी झालेलं आहे, इंग्लिश वगैरे एकदम ओकेमध्ये बोलते. आणि यांचं नाव आहे भारत. थोडं संभाषण नक्की साधूया आपण. झालं काय? टावेलला पुसा तोंड, चला हात पुसा, तोंड पुसा, नीट पुसायचं, टावेल हातात घ्या.
हात धुवून घ्या की मी. मला ऐकते माझी. तोंड धुवा, हात धुवा म्हणले तर ऐकते.
हा ऐकते का? दोन मिनिट
हा. सत्तर.
धर, ए आहे थांब, ए आहे थांब, धर.
आहे. नाव सांगा पहिल्यापासून एकदा.
भारत शंकर शिंदे.
भारत शंकर शिंदे, बरोबर आहे का?
शंकर शिंदे.
तुमचं शिक्षण काय झाले?
काहीतरी बोलते.
पंधरावी झाले म्हणून कळलंय आम्हाला. बरं, काय काम करतो तुम्ही ह्याच्या अगोदर?
काम करतो.
काय करत होता तुम्ही? काम काय करत होता तुम्ही? सर्व्हिस, काम, जॉब काय करत होता तुम्ही?
नाही हो, तसा हिटच होते. आपलं हिथं खांब, मी बावीस वर्ष झाले तिकडे येऊ येऊ. बावीस वर्षापासून आम्ही थोडा थोडा हिथं खांब करून घेतलेले
ऐका तुझ्या
हम्म?
असते. खांब करून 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 असलं खांब झाले तिथं.
काय इच्छा काय होती तुमची? काय काम करायची इच्छा होती? डॉक्टर, पोलीस, इंजिनियर काय बनायचं होतं तुम्हाला?
होता मागाचे मागाचे गावकरी होता.
आ बर, व्यापारी व्हायचं होतं. कसलं व्यापारी होतं? हे बघते ते आपल्याला माणसं. हाय करा, असं करा, असं करा की.
आता.
धन्यवाद, टाटा, बाय बाय. हा, तर मित्रांनो, हे मनोरुग्ण आहे, ते निष्पन्न झालेलं आहे, भारत नाव सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय व्हायचं होतं असं विचारलं तर मग ते व्यापारी व्हायचं होतं. तर असू द्या, ते त्यांची इच्छा एक व्यक्त केली. पण कुर्डवाडीत बेवारस अवस्थेत जगत असताना स्टँडमधल्या या हॉटेलमध्ये त्यांची जेवणाची सोय झालेली आहे आणि माणूस म्हणून एक हातमध्ये त्यांना दिलेला आहे. तर समाजकार्य कसं वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.